नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक सात, उतारा क्रमांक एकतीस ते पस्तीस, इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. तर सुरुवात करूया आपण उतारा क्रमांक एकतीस. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन जहाजांनी व्यापाराच्या शोधात मलबारचा किनारा आणि तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली. या काळात सर्व भूमध्य प्रदेशांवर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती आणि रोमच्या बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाला मोठी मागणी होती. रोमनांना भारताकडून सर्वाधिक हवा असलेला माल म्हणजे मसाले, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे पक्षी आणि माकडांसारखे प्राणी. रोमन जहाजे लाल समुद्राकडून अरबी समुद्र ओलांडून मलबार किनाऱ्याला किंवा पूर्व किनाऱ्याला येत असत. रोमन लोक आपल्याला हव्या असलेल्या मालांनी जहाजे भरून घेत, त्यासाठी सोने देऊन किंमत चुकती करीत आणि रोमला परत जात. रोमच्या सोन्याने दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक एकतीस आपण काळजीपूर्वक वाचायचा आणि यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. चला तर आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले आहे? पर्याय हे आहेत बघा, ए सोने, बी जहाजे, सी व्यापार आणि डी आहे राजे. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, व्यापार. प्रश्न दुसरा बघूया यावरचा, रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? पर्याय हे आहेत बघा, ए लाल समुद्र, बी अरबी समुद्र, सी मलबारचा किनारा आणि डी आहे भूमध्य प्रदेश. तुमचा टाइम सुरू करूया. आपण जर उतारा काळजीपूर्वक वाचला असेल तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लगेच सोडवता येते. प्रश्न पर्याय डी हे बरोबर आहे, भूमध्य प्रदेश. प्रश्न तिसरा बघूया, पुरातन काळी रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा, ए रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे, बी आहे रोमच्या लोकांना तामिळकडूनही पाहुणे भेट देत असत आणि सी आहे रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे आणि डी आहे रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवत असत. तुमचा टाइम सुरू करूया. पुरातन काळी पर्याय तुमच्या समोर आहेत, अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. पुढचा प्रश्न बघूया चौथा, दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कारण? पर्याय हे आहेत बघा, ए त्यांना रोमहून सोने मिळत असे, बी त्यांना रोमहून हिरे मिळत असत, सी त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात आणि डी आहे त्या राज्यांच्या भोवती समुद्र किनारा होता. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल? तर पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर आहे, त्यांना रोमहून सोने मिळत असे. या उतार्यावरचा पाचवा प्रश्न बघूया. या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील पर्याय हे आहेत बघा. ए लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत, बी लोक रोमला जहाजे विकत असत, सी लोक रोमला खूप सोने विकत असत आणि डी आहे लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. तुमचा टाइम सुरू करूया. तर ए पर्याय बरोबर आहे, लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत. तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील सर्व प्रश्न झाले आहेत. पुढचा उतारा बघूया. उतारा क्रमांक बत्तीस. भारत अतिप्राचीन संस्कृतीपैकी एक आहे. अनेक देशातील लोक इथल्या महान आचार्यांकडून शिक्षण घेण्यासाठी भारतात येत, कारण भारत हे एक विद्येचे केंद्र होते. त्या काळात भारत लहान मोठ्या व्यापारांचेही केंद्र होते. भारतीय माल सर्व जगभर प्रसिद्ध होता. पूर्वेकडचे आणि पश्चिमेकडचे व्यापारी खुसकीने आणि समुद्रमार्गे येत. ते भारतीय माल खरेदी करायला येत. भारत पुन्हा व्यापार आणि उद्योगाचे केंद्र बनत आहे. भारतीय माल अनेक देशांकडे निर्यात केला जातो. अनेक भारतीय तंत्रज्ञ आणि शास्त्रज्ञ परदेशात काम करतात. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा समजपूर्वक वाचायचा आहे आणि यावरील प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सोडवायची आहेत. प्रश्न क्रमांक एक यावरचा, लोक भारतात कशाला येत? पर्याय हे आहेत बघा. ए शिकण्यासाठी, बी शिकवण्यासाठी, सी मौज मजा करण्यासाठी आणि डी आहे माल विकण्यासाठी. तुमचा टाइम सुरू करूया. उतारा काळजीपूर्वक वाचला असेल तर आपण या प्रश्नाची उत्तरं आपण सोडवूया. तर पर्याय ए हे बरोबर आहे, शिकण्यासाठी. या उतार्यावर दुसरा प्रश्न बघूया. भारत विद्येचे केंद्र होते कारण, पर्याय हे आहेत बघा. ए ते मध्यवर्ती ठिकाण होते, बी ती एक प्राचीन संस्कृती होती, सी तेथे महान आचार्य होते आणि डी आहे तेथे प्रवीण कारागीर होते. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय या प्रश्नाचं बरोबर असेल? अचूक उत्तर द्या. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, ती एक प्राचीन संस्कृती होती. तिसरा प्रश्न बघूया. भारत आणखी कशाचे केंद्र होते? पर्याय हे आहेत बघा. ए कला आणि संस्कृती, बी लहान मोठा व्यापार, सी शास्त्र आणि तंत्रज्ञान, डी आहे संगीत आणि नृत्य. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यावरच बरोबर असेल?
तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, लहान मोठा व्यापारचे केंद्र सुद्धा होते. प्रश्न चौथा बघूया. व्यापारी भारतीय माल खरेदी करण्यासाठी येत कारण. पर्याय हे आहेत बघा. ए तो महाग असे, बी तो स्वस्त असे, सी तो उपयोगी असे आणि डी आहे तो प्रसिद्ध असे. तुमचा टाइम सुरू करूया. व्यापारी भारतीय माल खरेदी करण्यासाठी येत असत कारण. तुमच्यासमोर पर्याय डी पर्याय बरोबर आहे, तो प्रसिद्ध होता. यावरचा पाचवा प्रश्न बघूया. या उतार्यासाठी सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते? पर्याय हे आहेत बघा. ए प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ, बी भारत विद्येचे केंद्र, सी भारत भारतातले लहान मोठे उद्योग आणि डी आहे भारताला भेट देणारे परदेशी पाहुणे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं शीर्षक या उतार्यासाठी अधिक योग्य असेल? तर पर्याय क्रमांक यावरचा ए हे बरोबर आहे, प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ. पुढचा उतारा बघूया. उतारा क्रमांक तेहतीस. पेंग्विन बर्फाच्छादित दक्षिण ध्रुवावर राहतात. तुम्हाला याचे कधी नवल वाटले आहे का की तुम्ही एखादा थंड प्रदेशाला भेट देताना जे लोकरीचे कोट, स्वेटर आणि हातमोजे घालता त्याच्याविना इतक्या गोठणाऱ्या खंडावर पेंग्विन कसे राहतात? पेंग्विन बुटाशिवाय बर्फावरून चालू शकतात आणि ते कधीच आजारी पडत नाहीत. त्यांना कुठलेही घर नसते म्हणून ते बर्फावर झोपतात. निसर्गाने त्यांना फार निराळी शरीर वैशिष्ट्ये दिलेली आहेत की ज्यामुळे ते कमाल थंड हवामानात अडचणीविना तग धरू शकतात. यामागे असणारे रहस्य म्हणजे त्याचे शरीर चरबीच्या जाड थराने आच्छादलेले असते, त्याने ते उबदार राहते. तो एखाद्या फरकोटाप्रमाणे काम करतो. पेंग्विन आपल्या अंड्यांना आणि पिलांना पूर्णपणे समर्पित असतात. अन्य प्राण्यांच्या विरुद्ध पेंग्विनची मादी अंडी उबवत नाही की आपल्या पिल्लांना भरवत नाही. ती फक्त एक अंडे घालते आणि मग नर पेंग्विन ते उबवतो. पेंग्विनची मादी मग आपल्या नवऱ्यासाठी आणि बाळासाठी अन्न आणण्याकरिता लांब लांब जाते. प्रचंड हिमवर्षावामुळे तिला खूप दूरवर प्रवास करावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. तर सोडवूया प्रश्न क्रमांक पहिला. अत्यंतिक थंड तापमानात तग धरून राहण्यासाठी निसर्ग पेंग्विनला मदत करतो. पर्याय हे आहेत बघा. ए त्याची शरीरे फरने आच्छादित करून, बी त्यांच्या शरीरात जाड चरबीचे आवरण घालून, सी त्यांना घालण्यासाठी लोकरीचे कोट देऊन, डी आहे स्वतःला उबदार ठेवण्याकरिता त्यांना एक गूढ उपाय देऊन. पर्याय हे आहेत बघा. आणि टाइम तुमचा सुरू करूया.
तर बी हे पर्याय बरोबर आहे, त्यांच्या शरीरात जाड चरबीचे आवरण घालून. दुसरा प्रश्न बघूया. ते आपल्या अंड्यांना आणि पिलांना पूर्णपणे समर्पित असतात असे म्हणताना लेखकाला म्हणायचे आहे की पर्याय हे आहेत बघा. ए ते आपल्या अंड्यांची पूजा करतात, बी ते अंडी घालतात, सी ते आपल्या अंड्यांची आणि पिलांची सर्वतोपरी काळजी घेतात, डी आहे ते आपल्या अंड्यांचे थंडीपासून संरक्षण करतात. तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय बरोबर आहे, ते आपल्या अंड्यांची आणि पिलांची सर्वतोपरी काळजी घेतात. पुढचा प्रश्न बघूया तिसरा. पेंग्विनला घर नसते कारण, पर्याय हे आहेत बघा. ते झोपत नाहीत, बी ते आळशी असतात, सी ते बर्फावर झोपतात, डी आहे त्यांच्यापाशी जमीन नसते. पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू. पेंग्विनना घर नसते, सी हे पर्याय बरोबर आहे, ते बर्फावर झोपतात. पुढचा प्रश्न बघूया चौथा. उतार्यात वापरलेल्या गोठवणाऱ्या या शब्दाचा अर्थ आहे, पर्याय हे आहेत बघा. ए खूप थंड, बी अचल, सी कठीण आणि डी आहे बर्फाळ. तुमचा टाइम सुरू करूया. गोठवणाऱ्या या शब्दाचा अर्थ डी हे पर्याय बरोबर आहे, बर्फाळ. या उतार्यावरील पाचवा प्रश्न बघूया. पेंग्विन आईबाप इतर प्राण्यापेक्षा निराळे असतात कारण, पर्याय हे आहेत बघा. ते आपल्या अंड्यांना समर्पित असतात, बी आई पेंग्विन बाळाची देखभाल करते, सी बाप अंडी उबवतो, डी आई एका वेळेस फक्त दोनच अंडी घालते. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यावरील शेवटचा पाचवा प्रश्न आहे बघा, हा अगदी काळजीपूर्वक सोडवा. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, बाप अंडी उबवतो. तर पुढचा उतारा बघूया, उतारा क्रमांक चौतीस. एकदा एका जंगलात नदी काठावर एक सुंदर सोनेरी हरिण राहत होते. एका रात्री त्याने मदतीसाठी मारलेल्या हाका ऐकल्या. ते त्या आवाजाच्या दिशेने धावले आणि त्याला नदीत बुडत असणारा एक माणूस आढळला. त्याने त्याला ओढून पाण्याच्या बाहेर काढले. माझे प्राण वाचवल्याबद्दल मी तुझे आभार कसे मानू? तो माणूस म्हणजे व्यापारी म्हणाला. माझ्याविषयी कोणाला सांगू नकोस, हरिण म्हणाले. व्यापाऱ्याने तसे वचन दिले आणि आपल्या मार्गाने तो निघून गेला. काही आठवड्यानंतर एका सोनेरी हरणाबद्दल माहिती देणाऱ्याला खूप मोठे बक्षीस राजाने जाहीर केले. राजाला ते पकडायचे होते. व्यापारी ताबडतोब राजाकडे गेला आणि त्याने हरिण कोठे सापडेल याची राजाला माहिती दिली. विद्यार्थी मित्रांनो, हा चौतीसावा उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला, नदीकाठी कोण राहत होते? पर्याय हे आहेत बघा. ए व्यापारी, बी राजा, सी हरिण, डी राजाचा दूत. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी सोपं उत्तर आहे. आपण जर उतारा काळजीपूर्वक वाचला असेल तर तुम्हाला लवकर सोडवता येईल. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, हरिण. या उतार्यावरील दुसरा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणता शब्द हरणाचे वर्णन करतो? पर्याय हे आहेत बघा. ए एकटे, बी दयाळू, सी घाबरलेले, डी आहे अभिमानी. तुमचा टाइम सुरू करूया. हरणाचे वर्णन कोणता शब्द या पर्यायामधून करतो आहे? अचूक ओळखा. बी हे पर्याय बरोबर आहे, दयाळू. पुढचा प्रश्न बघूया तिसरा. पुढीलपैकी कोणाला शब्द व्यापाऱ्याचे वर्णन करतो? पर्याय हे आहेत बघा. ए लोभी, बी उद्धट, सी सूर आणि डी आहे इमानी. तुमचा टाइम सुरू करूया. तर लोभी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया चौथा. या उतार्यासाठी सर्वात योग्य शीर्षक म्हणजे? तुम पर्याय हे आहेत बघा. ए सोनेरी हरिण, बी राजा आणि हरिण, सी कृतघ्न व्यापारी, डी आहे राजा आणि व्यापारी. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं शीर्षक अचूक असेल? तर सी हे शीर्षक योग्य राहील, कृतघ्न व्यापारी. या उतार्यावरील पाचवा प्रश्न बघूया. व्यापारी राजाकडे का गेला? तो राजाकडे सांगण्यासाठी गेला. पर्याय हे आहेत बघा. त्याच्या अपघाताविषयी, बी सोनेरी हरणाविषयी, सी त्याच्या व्यापारातील नुकसानाविषयी आणि डी आहे जंगलातील नदीविषयी. तुमचा टाइम सुरू करूया. तो काय सांगण्यासाठी गेला? तर बी हे पर्याय बरोबर आहे, सोनेरी हरणाविषयी सांगण्यासाठी गेला. तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक पस्तीस बघूया. राजा विश्वामित्र प्राण्यांची शिकार करण्यासाठी त्यांच्या सेवकासह जंगलात गेले. जंगलामध्ये शिकारीसाठी खूप फिरले, परंतु ते एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. शेवटी ते खूप थकून गेले. सेवक पाण्याच्या शोधात निघाले. सेवक म्हणजे राजाची सेवा करणारे. त्यांना फिरता फिरता दूरवर एक झोपडी दिसली. पाण्याच्या शोधात ते त्या झोपडीपर्यंत जाऊन पोहोचले. त्या झोपडीमध्ये त्यांना एक ऋषी दिसले. ते वशिष्ठ ऋषी होते. त्यांनी सेवकांना पाहिल्यानंतर त्यांची विचारपूस केली. ते फार दयाळू होते. त्यांनी राजाला बोलवून त्याची जलतृप्ती केली. जलतृप्तीनंतर राजा व त्याचे सेवक वनातून बाहेर पडले. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक पस्तीस काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्न आपण सोडूया. प्रश्न पहिला, राजा विश्वामित्र जंगलात गेले. पर्याय हे आहेत बघा. फिरण्यासाठी, बी जंगलाचे सौंदर्य निहाळण्यासाठी, सी प्राण्यांच्या शिकारीसाठी आणि डी आहे सेवकांच्या विनंतीला मान देण्यासाठी. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय अचूक असेल यावरील?
तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, प्राण्यांच्या शिकारीसाठी. दुसरा प्रश्न बघूया. राजा आणि त्याचे सेवक रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा. ए अनेक प्राण्यांची शिकार करू शकले, बी रस्ता चुकले, सी एकही प्राण्याला पकडू शकले नाहीत, डी आहे घरी परतण्याच्या मनस्थितीत नव्हते. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय अचूक असेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे, एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा, सेवक म्हणजे ए तुमची सेवा करणारी माणसे, बी ज्यांच्या बरोबर तुम्ही खेळू शकता अशी माणसे, सी आहे तुमच्या गरजा पुरवणारी माणसे आणि डी आहे जंगलात तुम्ही रस्ता चुकू नये म्हणून मार्ग दाखवणारे वाटाडे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय अचूक असेल? सेवक म्हणजे काय? तर ए हे पर्याय बरोबर आहे, तुमची सेवा करणारी माणसे म्हणजे सेवक. पुढचा चौथा प्रश्न बघूया. पाणी शोधत असताना त्यांना काय दिसले? पर्याय आहेत बघा. ए एक ओढा, बी एक अद्भुत शक्ती असणारी गाय, सी एक झोपडी आणि डी आहे एक साधू. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी सोपं उत्तर आहे, आपण नक्कीच पर्याय अचूक निवडाल. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, एक झोपडी. या उतार्यावरील पाचवा प्रश्न शेवटचा, वशिष्ठ ऋषी होते. पर्याय हे आहेत बघा. ए मित्रासारखे, बी दयाळू, सी महान आणि डी आहे अतिथ्यशील. तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन नवोदयाचे आणि शिष्यवृत्तीचे व्हिडिओ बघण्यासाठी न्यू एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय बी हे अगदी बरोबर आहे, दयाळू. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.